चासकर कुटुंबाचा आधारवड हरपला, पण गावासाठी दिलेले योगदान अमर राहिले. स्वर्गीय विठ्ठलराव चासकर यांना प्रथम पुण्यस्मरणानिमित्त भावपूर्ण आदरांजली. लहानशा वाडीतून निर्माण झालेली मोठी व्यक्तिमत्व फार कमी पाहायला मिळतात. मात्र स्वर्गीय विठ्ठलराव चासकर हे त्याला अपवाद होते. एक सामान्य वाडीतून सुरुवात करत त्यांनी संपूर्ण अकोले तालुक्यात सामाजिक, सहकारी आणि राजकीय पातळीवर आपल्या कार्याचा ठसा उमटवला. त्यांच्या जाण्याने एक पणती जरी विझली असली तरी त्यांनी दिलेले तेजस्वी मार्गदर्शन आजही गावच्या वाटचालीसाठी नेहमीच दीपस्तंभ ठरत आहे. पूर्वी मेहेंदुरीची वाडी म्हणून ओळखली जाणारी बहिरवाडी आज विकासाच्या पायऱ्या चढत आहे. त्यामागे विठ्ठलराव चासकर यांनी दू यांची दूरदृष्टी आणि अहोरात्र मेहनत आहे. ते मेहेंदुरीचे पहिले सरपंच होते. त्यांनी गावासाठी पाण्याच्या योजना आणल्या. ग्रामपंचायतीची स्थापना करून शासनाशी गावाचा थेट संपर्क प्रस्थापित केला. बहिरवाडीच्या व तालुक्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा हात देण्यासाठी त्यांनी दूधगंगा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून अनेकांना शेतीपूरक व्यवसायासाठी कर्ज मिळाले. रामेश्वर दूध डेअरी ही त्यांची आणखी एक दूरदृष्टी होती, ज्यातून आज अनेक घरांचे उदरनिर्वाह सुरू आहेत. गावात चांगल्या जिल्हा परिषद शाळेची उभारणी करून त्यांनी शिक्षणाचा पाया मजबूत केला. निळवंडे धरणाच्या पुनर्वसनावेळी गावाची आठ एकर जमीन ही निळवंडेच्या पुनर्वसनात जाणार होती, हे त्यांच्या लक्षात येताच त्यांची पावले पुन्हा वाडीत स्थिरावली आणि त्यांनी सहकाऱ्यांशी एकत्र येऊन ट्रस्ट तयार केली आणि ती जमीन पुन्हा गावकऱ्यांना मिळवून दिली. हा निर्णय त्यांच्या नेतृत्वगुणांचा आणि गावासाठी असलेल्या निस्वार्थ प्रेमाचा ठोस पुरावा आहे. विठ्ठलराव चासकर हे अकोले तालुक्याचे माजी मंत्री मधुकरराव पिचड आणि संगमनेर तालुक्याचे नेते बाळासाहेब थोरात यांचे जवळचे मित्र आणि विश्वासू सहकारी होते. त्यांनी पक्षभेद बाजूला ठेवत गावच्या आणि तालुक्याच्या विकासासाठी सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले. अकोले पंचायत समितीचे सभापती म्हणून त्यांची निवड झाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अकोले तालुका फाउंडर अध्यक्ष म्हणूनही ते कार्यरत होते. भाऊराव वावळे, विष्णू पाटील चासकर, भगवंता चासकर, भाऊराव चासकर, आनंदा चासकर, निवृत्ती पथवे, पोपटराव वावळे, लक्ष्मण काळे, दामोदर पाडेकर, धोंडीबा चासकर, नामदेव गोरडे, विठ्ठल परभत चासकर, दामू पवार, मधुकर पवार हे सर्वजण त्यांच्या सामाजिक कार्यात खांद्याला खांदा लावून उभे होते. साहेब म्हणतील तेच धोरण, साहेब म्हणतील तेच तोरण अशी भावना बहिरवाडीमध्ये होती. आजही बहिरवाडीतील प्रत्येक पायवाट, प्रत्येक संस्था आणि प्रत्येक घर त्यांच्या कार्यकृतीची साक्ष देतंय. त्यांच्या जाण्याने जरी गावच्या अंगणातील एक पणती विझली तरी त्यांनी दाखवलेला मार्ग आणि त्यांनी दिलेली प्रेरणा अमर आहे. स्वर्गीय विठ्ठलराव चासकर यांना बहिरवाडी गावकऱ्यांकडून आणि Akole nine न्यूज परिवाराकडून विनम्र अभिवादन.